नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता येणार, पण लाखो शेतकऱ्यांची नावे कट होणार, तुम्हाला पैसे मिळणार की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. महिनाभरापूर्वी PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला. आता सर्व शेतकऱ्याचे लक्ष लागले आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याकडे. पण या हप्त्याआधीच शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर महाराष्ट्रातील लाखो शेतकरी या योजनेतून वगळले जाणार आहेत, कारण कृषी विभागाकडून कडक तपासणी आणि नियमांची काटेकोर अंमलबजावणी सुरू आहे. लाभार्थ्याची संख्या कमी कशी झाली ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. PM किसान योजनेत 20वा हप्ता सुमारे 96 लाख शेतकरी आणि 21वा हप्ता सुमारे फक्त 92 ते 93 लाख शेतकरी इतकाच आहे. म्हणजेच 4 ते 5 लाख शेतकरी अपात्र ठरले आणि हाच प्रकार आता नमो शेतकरी योजनेतही लागू केला जात आहे. तर योजनेतून वगळले जाणारे प्रमुख कारणे ही तर ते बघू. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर हे मुद्दे लक्षात ठेवा. मृत लाभार्थी सुमारे 28,000 नावे यादीतून काढली गेली. मृत लाभार्थी म्हणजेच मृत्यू पावलेले लाभार्थी. नंबर 2 आहे दुहेरी लाभ, म्हणजेच एकाच जमिनीवर दोन व्यक्तीने लाभ घेतल्यास 35,000हून अधिक शेतकरी अपात्र ठरले. नंबर 3 आहे रेशन कार्ड नियम, एकाच कुटुंबात फक्त एकाच व्यक्तीला लाभ दिला जाणार आहे. नंबर 4 आहे ITR धारक शेतकरी, म्हणजेच आयकर भरणारे किंवा सेवेत क्षेत्रात कार्यरत असलेले शेतकरी थेट अपात्र ठरले जाणार आहेत. तर 8वा हप्ता कधी मिळणार, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. राज्यातील राजकीय घडामोडी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात 8वा हप्ता जमा होण्याची दाट लक्षता आहे. तर तांत्रिक अडचण आल्यास 1 जानेवारी 2026पर्यंत रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात येऊ शकते. शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा सल्ला आहे, तुमचं eKYC पूर्ण आहे का, बँक खात्याशी आधार लिंक आहे का, जमिनीची नोंद आणि कागदपत्रे अपडेट केलेली आहेत का, हे संपूर्ण तपासा, नाहीतर तुमचा हप्ता अडकू शकतो. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. नमो शेतकरी योजनेबाबत कोणतीही नवीन अपडेट आली तर सर्वात आधी तुम्हाला इथेच मिळेल.